नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण घडीची चपाती कशी बनवणार आहोत ती बघणार आहोत दोन पद्धतीची. त्यासाठी मी 2 वाटी कणिक घेतले चाळून, चवीपुरतं मीठ घालूया. मीठ सर्वीकडे मिसळून घ्यायचं कणकीमध्ये. थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ मळून घेणार आहे. मुलं मुली आई वडिलापासून लांब असतात परदेशात शिकण्यासाठी शहराच्या ठिकाणी, तर त्यांना समजत नाही कशी कणिक मळून आपण चपाती बनवायची. त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. कणिक अशी चांगली मळून घ्यायची, थोडं थोडं पाणी ओतून. लागेल तेवढंच पाणी घ्यायचं, थोडं थोडं घेऊनच मळायची, एकदम नाही ओतायचं, पीठ पातळ होतंय. घट असलं तर पीठ आपण थोडंसं सैल करू शकतो पाणी ओतून. पातळ झालं तर थोडीशी कणिक वाढवायची, घ्यायची कणिक. आता तेल ओतूया आपण. तेल ओतून परत एकदा मळून घेऊया चांगलं. तेल लावण्याचं कारण की वरून तेल लावलं ना, कणिक आपण भिजायला ठेवली ना, वरली बाजू अशी कडक होत नाही, मऊ राहते. म्हणून आपण तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि मऊ पण होती कणिक मळल्यावर तेल लावल्यानंतर. अशा पद्धतीने चांगली मळून घेतले. एक 10-15 मिनिट आपण झाकून ठेवणार असे कणिक भिजायला ठेवायची. लगे लगे केलं तर आपल्या चपात्या चिरत्या त्या, आणि त्यासाठी आपण अशी कणिक मळून ठेवायची, चांगली मुरू द्यायची. आता असा गोळा घ्यायचा बघा, चपाती बनवतोय आपण. सुक्या पिठात बुडवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण लाटून घेणार आहे. मी गॅसवर तवा ठेवलाय गरम करायला. चपातीला चांगलं तेल लावून घ्यायचं सर्वीकडं. तर मध्ये थोडं आपण सुक्कं पीठ घालणार आहे. अशी फोल्ड करून घ्यायची. परत एकदा असं तेल लावून घ्यायचं, थोडंसं सुक्कं पीठ टाकून घ्यायचं. 4 पदार्थ झाले तर बघा, घडीची चपाती बोलतात त्याला. आणि थोडंसं प्रेस करायचं हातावर. अशा पद्धतीने आपण लाटून घेणार सर्वीकडं. आलटून पालटून लाटायचे, कडनी कडनी लाटून घ्यायचं, जास्त मध्ये लाटायचे ना, नंतर मध्ये लाटायचे. पहिलं कडनी लाटून घ्यायची. चपात्या का सगळ्यांनाच येते त्या लाटायला, पण ज्याला कुणाला नाही येत त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. अशा पद्धतीने सुकं पीठ लावून लाटून घ्यायची व्यवस्थित. म्हणजे हातावर उचलून बघायची, कुठल्या बाजूला जाड वाटते तिकडून बेलना फिरवून घ्यायचं त्या साईडून.
मी मोठी केली, तुम्ही छोट्या छोट्या पण करू शकताय. 2 वाटी कणिकमध्ये आपल्या सहज 5 ते 6 चपात्या अशा होत्या त्या. आता चपातीवर चांगली चपात्या पण लाटून घेतले. तव्यावर थोडंसं तेल लावून घेवे, अशी चपाती टाकायची. तर दुसरी त्या पद्धतीने मी बनवून दाखवते दुसऱ्या पद्धतीनं. तसाच मी गोळा घेतला चपातीचा. ही 2 घडीची दाखवते, ती 4 घडीची दाखवली तुम्हाला. असे लांबतं लाटून घ्यायची आणि तेल लावून घ्यायचं आणि सुकं पीठ लावायचं आणि मध्ये एक चिमट असं चिमट्यानं दाबून घ्यायचं आणि घडी घालायची बघा, आणि थोडं हातावर प्रेस करायचं. आता इकडे तव्यातली चपाती आपण पलटी करून घेऊया. बघा फुगायला लागले चपाती कशी चांगली आपली चपाती फुगली आता ही टम. दोन्ही साईडनं चांगली भाजून घ्यायची चपाती तेल लावून. फुलताना प्रेस करायचं, मग पटकन भाजते पण. आता आपली चपाती भाजली आहे बघा, काढून घेऊया. दुसरी मी तसेच लाटून घेतली आणि ती टाकली आता तव्यामध्ये. बघा कशी फुगले. आता आपण तेल लावून घेणार आहे. तर पलटी करून घ्यायची. ही चपाती तुम्ही अशी नुसती जर खाल्ली तर लय टेस्टी लागते. चहासोबत सुद्धा खाऊ शकता तुम्ही ही चपाती सकाळच्या नाश्त्याला. घाई गडबडीत तुम्ही नाश्त्याला काय बनवलं तर अशा 2 चपात्या घेऊन खाल्ल्या तर पोट भरून लवकर भूक पण लागणार नाही. अशा पद्धतीने मी सर्व चपात्या लाटून घेतल्या त्या. हो का तुम्हाला दाखवते चपाती कशी फुगली आपली, अशा कशा घड्या निघते तेव्हा गरम लय ही. ही खालची पण बघा, ही बघा 4 घडे अशा पदर निघते त्याच्यात. ही 4 पदरी चपाती म्हणायची याला घडीची. अगदीच मऊ लुसलुशीत झाली निसती. आणि ही संध्याकाळपर्यंत अशाच मऊ लुस राहते त्या चपाती, अजिबात कडक होत नाही त्या.
तुम्हाला ते दोन पदराचे केलेले दाखवते बघा. ह्याचं दोन पदर कसं निघते आता. ह्याला दोन पदराची चपाती बोलतात, ती चार पदराची. दोन्ही सेम झाले त्या, अगदीच मऊ लुसलुशीत झाले ते बघा. नक्की अशा बनवून बघा तुम्ही, काय अवघड नाही. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.